नदीला पूर असतानाही नदीवर आडव्या झालेल्या झाडावरून कसरत करून ही अंगणवाडी सेविका बैठकीला जात असल्याची चित्रफीत सध्या नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. नेमकं काय घडले ते पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कामाविषयी निष्ठा असेल तर नदी, नाले, ऊन, वारा, पाऊस कोणाचंही काहीही बिघडवू शकत नाही. अशा संकटांना तोंड देत आपले ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करणारे या समाजात अनेक जण आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा गावातील नयामाळ येथील अंगणवाडी सेविका वंती वळवी त्यापैकीच एक म्हणावी लागेल. आपले कर्तव्य बजावण्यासाठी नदीला पूर असतानाही नदीवर आडव्या झालेल्या झाडावरून कसरत करून ही अंगणवाडी सेविका बैठकीला जात असल्याची चित्रफीत सध्या नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. वंती वळवी ही अंगणवाडी सेविका तळोदा तालुक्यातील नयामाळ शिवे येथे कार्यरत आहे. दर महिन्याला अंगणवाडी सेविकांची क्षेत्रनिहाय बैठक होत असते. या बैठकीत संपूर्ण महिन्याभरातील कामाचा आढावा घेतला जातो. यात जन्ममृत्यू, गरोदर माता, लसीकरण, आहार वाटप, कुपोषित माता बालकांचं वजन, उंची, किशोरवयीन मुली अशा सर्व माहितीचा आढावा घेतला जातो आणि त्यानुसार अंगणवाडीला सोयीसुविधा प्राप्त करून देण्यात येतात. आपल्या केंद्रातील बालक, महिला लाभापासून वंचित राहू नयेत म्हणून वंती वळवी यांनी दुथडी भरून वाहणाऱ्या नदीची पर्वा न करता धोकादायक प्रवास करून ती ओलांडली. वळवी ही अंगणवाडी सेविका मानधनावर काम करते, परंतु आपल्या कामाविषयी प्रामाणिक असल्याने जीवाची पर्वा न करता शासनाच्या कामासाठी नयामाळ ते इच्छागव्हाण हे अंतर पायी चालत गेली आणि त्यानंतर इच्छागव्हाण सोमावल बैठकीस भर पावसात पोहोचली. यामुळे या अंगणवाडी सेविकेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.